केंद्र व राज्य सरकारच्या धोरणामुळे कोरोना महामारीच्या काळातही महागाई गगनाला भिडलेली आहे. यामध्ये सामान्य नागरिकच भरडला जात आहे. या वाढत्या महागाईच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करून महागाईचा तीव्र निषेध करण्यात आला. दोन हजार एकोणवीस निवडणुकीत केंद्रात व राज्यात निवडून आलेल्या सरकारने सर्वसामान्य जनतेला महागाई कमी करण्याचे आश्वासन दिले होते. यानंतर दोन वर्षाचा काळ लोटला आहे. या काळात मात्र महागाई कमी झालेली नाही. याउलट जनता महागाईची झळ सोसत आहे. पेट्रोल डिझेलने शंभरी पार करून द्विशतकाकडे वाटचाल सुरू केली आहे. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत भरमसाठ वाढ केल्यामुळे सर्वसामान्य जनता मेटाकुटीला आली आहे. कोरोनासारखी जीवघेणी अवस्था चालू असताना आता त्यात सामान्य नागरिक महागाईच्या समस्यांना बळी पडत आहे. तसेच वैद्यकीय खर्चाबाबत जनतेची महामारीत लूट झालीच आहे व आता स्वस्त किमतीत जीवनावश्यक वस्तू पुरवणे तर दूरच, पण त्यांचे दैनंदिन भाव कडाडले आहे. म्हणून झोपलेल्या व निर्दयी शासनाला जागे करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी, महिला आघाडी व युवा आघाडी यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करून केंद्र व राज्य सरकारच्या धोरणांचा व त्यामुळे वाढलेल्या महागाईचा तीव्र निषेध केला आहे. केंद्र व राज्य सरकारने महागाई कमी करून महागाईच्या आगीत होरपळलेल्या जनतेला त्वरित दिलासा द्यावा अशी मागणी वंचित आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.